सीमाभाग न्यूज, सामान्य जनतेचा.
कोगनोळी, तालुका निपाणी येथील पोलीस ग्राउंड येथे दिनांक सात रोजी मुस्लिम प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस या स्पर्धेचे उद्घाटन उत्साहात संपन्न झाले. प्रारंभी माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, उद्योजक सचिन खोत व कुमार पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये फीत कापून या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत गायन करून या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक मनसूर शेंडुरे यांनी केले. उपस्थित सर्व मान्यवरांचा संयोजकांच्या वतीने गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या स्पर्धेत सहा संघाचा समावेश असून सलामीचा सामना ट्रस्ट वॉरियर्स विरुद्ध लकी वॉरियर्स यांच्यात झाला असून ट्रस्ट वॉरियर्स या संघाने विजयी सलामी दिली. तर पहिल्या सामन्यातील सामनावीर म्हणून अमन तहसीलदार यांना बहुमान मिळाला. या प्रसंगी दिलीप पाटील, धनंजय पाटील, शहाजी चव्हाण, अल्लाउद्दीन शिरगुप्पे, सलीम गडवाले, संजय पाटील, झाकीर नायकवडे यांच्यासह विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, मुस्लिम प्रीमियर लीगचे सर्व आयोजक व संयोजक उपस्थित होते.